Ready, start. प्रिय महोदय, आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होतो की गेल्या पाच वर्षातील दीर्घ संशोधनानंतर उषा हाऊस क्वीन या स्वयंचलित शिवणयंत्राची बांधणी करण्यात आम्हाला यश मिळाले आहे. आजपासून हे छोटे शिवणयंत्र विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. परिच्छेद. हे शिवणयंत्र तयार करण्यासाठी जर्मन शास्त्रज्ञांची मदत घेण्यात आली असल्यामुळे ते जगातील सर्वात आधुनिक असे शिवणयंत्र म्हणून नावाजले जाईल याबद्दल आम्हाला पूर्ण विश्वास आहे. हे यंत्र वजनात हलके, दिसावयास आकर्षक आणि सुंदर, कामात अत्यंत कार्यक्षम आणि विजेच्या खर्चाच्या दृष्टीने अत्यंत काटकसरीचे आहे. ते घरात कोणत्याही जागी सहजतेने ठेवता येते, कारण त्याला अत्यंत कमी जागा लागते. ते स्वयंचलित असल्याने कमी वेळात भरपूर काम करते. किमतीच्या दृष्टीने देखील ते सर्वांना परवडण्यासारखे आहे. या यंत्राची ग्राहकांना पडणारी किंमत रुपये पाच हजार ठरविली आहे. तथापि बाजारात ते लोकप्रिय व्हावे म्हणून आमच्या चिल्लर विक्रेत्यांकरिता ही किंमत रुपये चार हजार पाचशे ठेवण्यात आली असून त्यावर वीस टक्के प्रमाणे विशेष सूट देण्याचे ठरविले आहे. मात्र ही योजना केवळ एकतीस जानेवारी दोन हजार तेरापर्यंतच मर्यादित ठेवली आहे. त्यामुळे एकतीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी किंवा तत्पूर्वी आदेश देणाऱ्या फुटकळ विक्रेत्यांनाच या कमी केलेल्या किमतीवर आणि वीस टक्के विशेष व्यापारी कसर देऊन ही यंत्रे विकण्यात येतील. त्यानंतर मिळणाऱ्या आदेशांच्या बाबतीत मात्र ही सवलत उपलब्ध होणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. परिच्छेद. इतक्या सवलतीच्या दरावर आणि कमी किमतीवर उषा हाऊस क्वीनच्या दर्जाचे शिवणयंत्र आपणास कोणताही निर्माता देऊ शकणार नाही, हे आपणच मान्य कराल. आमचा हा प्रस्ताव आपल्याला पसंत पडेल आणि आपण ताबडतोब आदेश पाठवाल अशी आशा आहे. शिवणयंत्राच्या विक्रीनंतरची एक वर्षाची गॅरंटी व वॉरंटीची जबाबदारी आमच्यावरच राहील. कळावे. आपला विश्वासू व्यवस्थापक.